या कारणामुळे होतोय टक्कल. बुलढाणा जिल्ह्यातील शेगांव तालुक्यातील सहा गावातील गावकऱ्यांच्या केसांची जलद गतीने गळती होऊन टक्कल पडत आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोग्य यंत्रणेसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. केस गळतीचे नेमके कारण काय हे शोधण्यासाठी गावातील पाण्याचे नमुने संकलित करून अहवालासाठी पाठवण्यात आले होते. या पाण्याचा अहवाल प्राप्त झाला असून या अहवालातून कारण समोर आले आहे. येथील पाण्यामध्ये नायट्रेटचे प्रमाण जास्त असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी माहिती दिली.
सर, कालच्या प्रकरणामध्ये म्हणजे जे खाद बोंडगाव यामध्ये केस गळतीचं प्रमाण वाढलं आहे, त्या संदर्भातला पाणीचा अहवाल काय आला आणि नेमकं काय म्हणता येतं?
अ, प्राथमिक अ, तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपान पट्टा ऑलरेडी आहेच, तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत, परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आले आहे आणि त्याचा टी डी एससुद्धा एकवीसशे आहे. लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही, त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं आहे. एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट्स येतील. पण हे एवढ्या केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथं त्या भागामध्ये होत आहेत.
त्यामुळे मग केस गळतीचं प्रमाण त्याच्यामुळे होऊ राहिलं का असं म्हणतात?
असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तो, कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे. आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतं आहे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत. इपिडेमिओलॉजिकल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून.
सध्या किती आता रुग्ण आढळून आलेले नेमकं आता सध्याचा अपडेट काय?
सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते. आजचा अपडेट माझ्यापर्यंत दुपारपर्यंत येईल. पण रुग्णांची संख्या सध्या घटते आहे, वाढत नाही आहे. आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे.
काय आव्हान करायला?
आपलं आव्हान हेच आहे, घाबरून जाण्याची गरज नाही. मी काल जेव्हा गेलो तर असं वातावरण दिसलं की महिलांमध्ये जास्त करून महिलांमध्ये भीतीचं प्रमाण जास्त होतं की असंच जर टक्कल राहिलं आयुष्यभर तर कसं. पण आम्ही त्यांना समजून सांगितलं आहे फंगल इन्फेक्शनमुळे होतं आहे, जसं तुमचं इन्फेक्शन कमी होईल तसे तुमचं केस पण उगायला परत सुरुवात होतील. आणि काल आम्ही अँटी फंगल ट्रीटमेंट सुरूसुद्धा केली. रिपोर्ट काय येतील त्यानंतर अजून परफेक्ट ट्रीटमेंट आपल्याला देता येईल, पण आज क्लिनिकल डायग्नोसिसच्या बेसिसवर आपण त्यांना ट्रीटमेंट सुरू केलेली आहे.
पाण्याचा वापर करावा की नाही करावा, काय आव्हान आहे?
आता हे बोलणंच, पाणी तर जीवनावश्यक गोष्ट आहे. पाणी ट्रीटमेंट करूनच ते प्यायला पाहिजेत, कारण एवढं हार्ड वॉटर पिणं म्हणजे ते परत किडनीला प्रॉब्लेमॅटिक होणार. बाकीचं पण नायट्रेट्स एवढ्या हाय लेवलला असल्यानंतर हिमोग्लोबिनचे पण प्रॉब्लेम्स होतात. त्याच्यामुळं डेफिनेटली हे पाणी तर पिण्यास अयोग्य आहे असाच रिपोर्ट माझ्याकडे आहे.
तुझ्या खाज येते का बेटा? खाज येते डोक्याला?
डोक्यातून भुसा पडायचा का तुझ्या?
आई आई
कसं?
सोबत कोण आहे यांच्या?
कोणी?
तिची आई पण पेशंट आहे ना? नाही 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 डोक्यातून, कारण की स्केली स्काल्प आहे पूर्ण.
हा, स्केल आहे, स्केल.